मंडळी, कधी कधी जेवणात काय करायचं ना खरंच कळत नाही. तर आज आपण अशी रेसिपी बनवतोय जी की अशी आमटी बनवणार आहोत म्हणजे जी पहिल्या घासात वाह आणि दुसऱ्या घासात आणखी द्या म्हणायला लावणारी ही उडदाची आमटी आज आपण बघतोय. अजिबात करायला वेळ लागत नाही, पण चव मात्र आहा मस्तच. तर त्यासाठी इथे मी घेतलेली आहे उडदाची डाळ. तर एकदम थोडी घेतली आहे, थोडीच घ्यायची कारण त्याची खूप जास्त होते. ते साल असलेली उडदाची डाळ घेतलेली आहे मी. तर तुम्ही पूर्ण अख्खे उडीदसुद्धा घेऊ शकता साल असलेले. तर इथे पाण्याने स्वच्छ धुवून घेते मी पहिल्यांदा, एक 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर मग आपल्याला शिजायला घालायची कुकरमध्ये. तर आपल्या फेसबुक पेजलासुद्धा नक्की फॉलो करा आणि इंस्टाग्राम पेजलासुद्धा नक्की फॉलो करा, @Vijayshree Home या नावाने पेज आहे. तर स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि गरजेनुसार पाणी घातलं आहे. आता यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला थोडंसं ना तेल घालायचं आहे. कुकरमध्ये घालून घ्यायचं पहिल्यांदा, भांडं ठेवून घ्यायचं आणि नंतर ह्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं, म्हणजे ना काय होतं ते उतू जात नाही आणि छान शिजलं जातं. तर आता झाकण लावून एक 4 ते 5 आपल्याला शिट्ट्या काढून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं शिजली जाईल. तर छान असं शिजवून घेतले, 4 ते 5 शिट्ट्या काढून घेतल्यात आणि मस्त अशी शिजली, पाहू शकता. चांगली मॅश करायची आपल्याला, हे मिक्सरमध्ये अजिबात वाटून घ्यायची नाही. काही काही जण काय करतात मिक्सरमध्ये वाटतात आणि त्याची चव पूर्णपणे नाहीशी होते, म्हणजेच अजिबात चांगली लागते पण अजिबात एवढी खास लागत नाही. तर इथे वाटण्यासाठी लसूण घेतला आहे, झणझणीत करायचं आपल्याला, त्यामुळे हिरव्या मिरच्या घेतल्यात, थोडीशी कोथिंबीर घेतली त्यानंतर टोमॅटो घेतले, तिथे एक टोमॅटो घेतला बारीक चिरून, कढीपत्ता घेतला आहे भरपूर सारा. त्यानंतर भरपूर सारा आपल्याला लसूणसुद्धा घालायचं आहे फोडणीमध्ये. आता आपल्याला वाटण तयार करायचं आहे, तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये गरजेनुसार मिरच्या घ्यायच्या आहेत आपल्याला. त्यानंतर लसूण घालायचा, लसूण घातलं की आपल्याला यामध्ये कोथिंबीरसुद्धा घालून घ्यायची, सगळं धुवून घ्यायचं व्यवस्थित कोथिंबीर आणि मिरच्या वगैरे. आणि शिजलेली आपल्याला याच्यामध्ये थोडीशी उडदाची डाळ घालायची, ह्याने काय होती आमटी ना एवढी भारी लागते ना काय सांगू. तर हे ना वाटून घेऊयात, थोडं थोडं पाणी घालून ना वाटून घेऊयात आपण. तर वाटून घेतलं आणि ते गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये गरजेनुसार तेल घातलं. तेल तापलं की यामध्ये घालायचे मोहरी, मोहरी छान तडतडली की यामध्ये जिरं घालायचं, जिरंसुद्धा छान फुललं की यामध्ये घालायचे भरपूर सारा लसूण. या लसणाने ना एवढी भारी चव लागते ना, त्यामुळे लसूण एकदम छान असा तडका बसला पाहिजे लसणाचा, असा तडका द्यायचा आहे. यानंतर आपल्याला घालायचं यामध्ये टोमॅटो आणि कढीपत्ता. जर का तुम्हाला आमटी झणझणीत पाहिजे ना तर या टोमॅटोला अजिबात घालू नका, त्याने काय होईल तुमची आमटी थोडीशी गोडसर चव होईल किंवा आंबटसर, तर अजिबात घालू नका टोमॅटो तुम्हाला जर नसेल आवडत तर. त्यानंतर यामध्ये घातली थोडीशी हळद पावडर. तर छान असं परतून घेऊयात तेलामध्ये पहिल्यांदा. आणि जर झणझणीत हवी असेल ना तर मस्त अशी मिरच्या जास्त घालायच्या. आणि ते हे पाहू शकता वाटण तयार केलेलं आपलं आता यामध्ये घालून घ्यायचं आहे.
तर हे वाटण ना तुम्ही नंतरसुद्धा घालू शकता आपण डाळ याच्यामध्ये मिक्स केल्यानंतर. आणि ह्या वाटणामध्ये ना तुम्ही एक सांगू का अजून तुम्हाला आयडिया, गॅसवरती ना किंवा चुलीमध्ये ना कांदा भाजायला घालायचा आणि तो कांदा ना याच्यामध्ये वाटून घालायचा, एवढी भारी लागते ना. तर नक्की कांदासुद्धा घालून पहा. काही काही जण खोबरंसुद्धा घालतात, तर नका घालू, अशा पद्धतीने बनवा, खूप मस्त लागते, नॅचरल एकदम मस्त अशी. तर शिजलेली डाळ आपण याच्यामध्ये घातलेली आहे, थोडीशी मॅश करून घ्यायची त्या डाळीला, म्हणजे काय होतं आपली आमटी जी आहे ना छान अशी दाटसर बनते. आणि तसंही आपण वाटणामध्ये थोडीशी आमटी म्हणजे डाळ थोडीशी वाटून घेतलेली आहे, त्यामुळे आपली आमटी छानच होणार आहे. आणि आता गरजेनुसार याच्यामध्ये पाणी घालायचं. जर भाताबरोबर खायची असेल तर थोडी दाटसरच ठेवा, भाकरीबरोबर खायचे तर थोडीशी पातळच ठेवा, कारण भाकरीबरोबर पातळच आमटी छान लागते. आणि याला ना आता याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला. मी इथे गरजेनुसार पाणी घालून घेतलेलं आहे, बघू शकता किती मस्त दिसते. आता यामध्ये गरजेनुसार मीठ घालायचं आणि छान अशी दणकून उकळी आणायची आपल्याला. तर बघू शकता मस्त अशी आमटी आपली दिसतीये. तर उकळी आणूयात आपण याला छान अशी. तर बघू शकता थोडीशी आटलेली आहे आमटी आणि जास्त काही शिजवायची गरज नाही, फक्त एक दणकून उकळी आणायची आणि उकळी आल्यानंतर एक 3 ते 4 मिनटं आपल्याला फक्त शिजवून घ्यायचं गॅसवरती. इथे आपली मस्त अशी झणझणीत आमटी तयार झालेली आहे. तर ही आमटी तुम्ही ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर कशा आणि भाताबरोबर कशाबरोबर पण खाऊ शकता आणि सोबतीला कांदा, मस्तच चव. तर ही आमटी तुम्हीसुद्धा घरी करून बघा आणि तुम्हाला चव कशी वाटली ते कमेंट्समधून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला बेल आयकॉन दिले ते सुद्धा क्लिक करा, म्हणजेच असे छान छान recipes आणि सोप्या recipes तुम्हाला पाहता येतील. पुन्हा भेटूया असंच एका झणझणीत रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.